करतो पृथ्वीकला की त्यांनी आपल्याशी संवाद साधायचा.
कसं काय thane? ये आवाज कमी, आवाज कमी आहे. मला मागून आवाज येतोय, आवाज कमी आहे. कसं काय thane? भाई ठाण्याचा हात कोणी घेऊ नाही शकत. भाई thane भांडूप सगळे आपले, सगळे, अख्खी मुंबई आपली आहे. आता वनिता मला काहीतरी विचारत होती, काय वनिता?
एवढी एनर्जी आहे तर लाडक्या बहिणीसाठी खास Handi लावणार आहे. मला कोणत्या थराला घेणार आहात?
तुम्ही तिला थराला घ्याल, नंतर ती कुठल्या थराला जाईल तुम्हाला कळणार नाही, आताच सांगतो. आणि तिच्यासाठी थर नाही, तिच्यासाठी बेसच बास आहे. नाही तर असं होईल, तुम्ही तिला उचलाल, बाकी मंडळ तुम्हाला उचलतील.
तिला उचलण्यासाठी यांनी संकल्प करून आलेले नाही ते लोक.
नाही नाही, पण या लाडक्या बहिणीसाठी कोण हिंमत दाखवणार आहे? ये बात महिला शक्ती, ये बात.
आणि हा लाडक्या बहिणीसाठीचा खास सन्मान Handi आणि आमच्या लाडक्या बहिणी भारत मातासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या. जोरदार, जोरदार, जोरदार. ये बात.
आपण सगळे बाळ गोपाळ, आम्ही तुम्हाला एक विनंती करतो छोटीशी. आता आपल्या समोर एक पथक 9 थर लावण्याचा प्रयत्न करतात, तर आपण थोडी शांतता राखायची आहे आणि त्यांना थोडी जागा सुद्धा द्यायची आहे आणि असंच छान वातावरणात आपण त्यांना प्रोत्साहन सुद्धा द्यायचं आहे. त्यामुळे प्लीज थोडीशी विनंती, त्यांना थोडी जागा द्या आणि थोडी शांतता राखा.
मगाशी पण आपण जय जवान मंडळाने जेव्हा 9 थर लावले तेव्हा आपण शांतता ठेवली होती.
अरे पण
जरा माझी विनंती आहे, कारण कॉन्सन्ट्रेशनचा हा सर्व खेळ आहे आणि आपण सर्वच आपले लाडके आहेत. बंद करू माईक. हा, रेडी तुम्ही लोक? चलो, बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. 5 मिनिटात आपण लावणार, आम्ही माईक बंद करतो. गणपती बाप्पा मोरया.
एक छोटेखानी त्यांचा सत्कार करूया. कृपया थोडीशी जागा द्यायची आहे. शिंदे साहेब आलेले आहेत, ACP Shinde साहेब आलेले आहेत. दीपक वेतकर हे आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते, हे त्यांचा सत्कार करता आहेत. महाराष्ट्र पोलिसांचे मनापासून आभार.
दीपक वेतकर साहेब यांचे मनापासून आभार. आपल्या विभागाचे ते नगरसेवक आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीने ते काम करत असतात. त्यांचे मनापासून आभार.
प्रभा विचारतोय, शालू पाहिजे की हुसणं तर तबा तबा पाहिजे? शालू, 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 शालू.
नाही, नाही, शालू, शालू.
चला, सगळ्यांनी, सगळ्यांनी एक साथ.
हा, जरा नाचायचं सगळ्यांनी.
नाचायचं, हा.
वाजवा. आग शालू झोका दे गो मैना. पडलं सगळं आहे. आग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
काहीही होणार नाही, आम्ही दुर्लक्ष करू.
हा, शूट करतोय. अरे का?
शानदार नंतर उत्कर्ष. चला जरा शांतता प्लीज. आपण 9 थर लागतायत, शांतता प्लीज.
उत्कर्ष व्यायाम मंडळ विक्रोळी स्वागत.
चला, उत्कर्षानंतर शानदार, शानदार नंतर माझ्याकडे जी नावं आलेली आहेत, श्री अष्टविनायक मित्रमंडळ, त्यानंतर श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक आणि वीर संभाजी व्यायामशाळा. लगेच करूया. अष्टविनायक, हा मी लगेच नाव घेतो. Please please please. माझ्याकडे नाव नाही आलंय मित्रा. पहिला उत्कर्ष आणि शानदार होऊन जाऊ दे, मी सांगतो.
चलने अंदर के बाहर ही खड़े थे.
हे वेस्ट
माझी भाऊजी.
लवली लवली कोली आली, लवली लवली कोली आली. ए जयेश,
मित्रमंडळ.
ए जयेश.
शांतचित्ताने लावू द्यावे. आता ना, आता दुसऱ्या दरावर गेलं ना, पाय असे होते.
बघ बघ बघ,
अरे वरती बघ, वरचा दिसतोय ना तुला.
बोला गणपती बाप्पा. आणि या 8 थरांचा यशस्वी प्रयत्न. जरा जरा सांभाळा, जरा सांभाळा, सांभाळा. कोणाला इजा होणार नाही.
व्यक्तिमत्व इथे येत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब इथे येत आहेत. आपल्या संकल्प प्रतिष्ठानला भेट देण्यासाठी खास या ठिकाणी अतिशय मान्यवर मंडळी इथे येतच असतात, परंतु विशेष प्रेम असलेले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन इथे झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्रावर प्रेम करणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, तसेच आमदार निरंजन डावखरे साहेबांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. महाराष्ट्रावरती अतिशय मनापासून प्रेम करणार, असं हे व्यक्तिमत्व ज्याने
जय हनुमान. हालू नका. गणपती बाप्पा. जय श्रीराम. जय साई, जय साई, जय साई. महादेव, जय साई, जय साई, जय साई, महादेव, जय साई, जय साई, जय साई, महादेव, महादेव. एक दोन, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.